नमस्कार मित्रांनो, हे आमचं शेततळं आहे. मित्रांनो, यावर्षी पावसाळ्यामध्ये शेततळ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. एक वेळ शेततळं पूर्ण भरलेलं आहे. सध्या मित्रांनो आमच्याकडं पावसाचं वातावरण आहे. काल पण काही प्रमाणात पाऊस झाला होता, आज पण तसं वातावरण आहे. सायंकाळची वेळ आहे. मित्रांनो, सध्या कडक उन्हाळा असल्यानं बोरला पाणी नाही, त्यामुळं शेततळ्याचं पाणीसुद्धा खोलवर गेलेलं आहे. मी आमच्या शेततळं आहे, शेततळ्यावरती आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाणी शेततळ्यामध्ये कसं पडतं आहे आणि खूप सुंदर असा नजारा आहे. निसर्ग खूप चांगला आहे, कारण सूर्यास्त झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या बाजूला पश्चिम दिशा आहे आणि सूर्यास्त झालेला आहे, त्यामुळं काही प्रकाश अजूनही बाकी आहे, पण नजारा खूप सुंदर आहे. आणि शेततळं मित्रांनो अर्ध्यापर्यंत आहे. उपसा डेली उपसा चालू असतो, त्यामुळं शेततळं उन्हाळ्यामध्ये पाणी कमी आहे बोरला, त्यामुळं भरणं शक्य नाही, पण पाणी आहे त्या कंडिशनमध्ये टिकून राहिलेलं आहे. आणि पाहू शकता पाणी किती जोरदार स्पीडनं पडत आहे ती. लाईट गेलेली आहे. सिंगल फेजची मोटर आहे मित्रांनो ही. लाईट गेलेली आहे सध्या. आणि शेततळ्यामध्ये मासे पण सोडलेले आहेत, पण छोटे आहेत. एक 50 ते 100 ग्रॅमपर्यंत मासे आहेत. ऑक्सिजन कमी पडण्याचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे, कारण उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप असते आणि अशावेळी शेततळ्यामध्ये ऑक्सिजन कमी पडतं.